नमस्कार, मी गणेश साचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आणि आनंद आज या गोष्टीचा आहे की माझा लाडका मित्र अनेक वर्षांपासूनचा, मुख्य म्हणजे छावामुळे तो सध्या प्रचंड लोकप्रिय होतो आहे, पण त्याची आणखीन एक कलाकृती तुमच्यासमोर ऑलरेडी येऊन गेले तेव्हा आपण बोललो होतो, आज आपण पुन्हा भेटतो आहे. शुभंकर एकबोटे ज्या नाटकातनं आपल्यासमोर आता येतो आहे त्या नाटकाचं नाव आहे तोडी मिल फॅन्टसी. आणि त्या नाटकाच्यामध्ये आज आनंदाची गोष्ट काय आहे आणि त्याची व्यक्तिरेखा काय आहे त्याच्याकडनं जाणून घेऊया.
सर्वप्रथम Swami Krupa Creationsचे आणि गणेश सर तुमचे खूप खूप मनापासून आभार. आणि खरंच खूप वर्षांपासूनची ओळख आहे आपली. असं कधीच वाटत नाही गणेश सर कधी भेटले असं वाटत नाही की खूप काळाने भेटतं, असं वाटतं अरे काल तर भेटलो होतो. So thank you so much. या नाटकात पहिले मी माझ्या भूमिकेबद्दल सांगतो. या नाटकात मी घनश्याम दिगंबर पावशे उर्फ घंट्या पावशे ही भूमिका साकारतोय. आणि काही गोष्टी ॲड करायच्या म्हणल्या ह्याच्याबद्दल तर सगळ्यात आधी मी माझं सगळं लहानपण जडणघडण ही पुणे शहरातली आहे. एका सुखवस्तू कुटुंबातनं मी येतो. ती माझ्या आईवडिलांची पुण्याई आहे. आणि त्या सगळ्यातनं गिरणगावाच्या जाणीवा, गिरणगावातल्या आजच्या पिढीच्या जाणीवा, त्यांचं म्हणणं, त्यांचा जो काही जगाकडे स्वतःच्या आयुष्याकडे बघण्याचा अप्रोच आहे, जो त्या आजूबाजूच्या परिस्थितीतनं निर्माण होतो आहे आत्ताच्या सोशो पॉलिटिकल, हे सगळं समजून घेणं, आत्मसात करणं, बघणं, अनुभवणं हा खूप मोठा टास्क होता माझ्यासाठी. कारण बाकी जी टीम आहे ती बऱ्यापैकी सगळी मुंबई, गिरणगाव इथेच लहानाची मोठी झाली, पण माझ्यासाठी त्या सुखवस्तू परिस्थितीतनं बिलॉंग करत असून पण हे सगळं आत्मसात करणं खूप टफ होतं. त्याला बरीच वर्ष दिली, म्हणजे ते काही 2018पासून आम्ही हे नाटक करतो आहे. सो असा तो तरुण आहे जो ह्या पूर्ण गिरणगावातल्या तरुणाला प्रातिनिधिक स्वरूपात रिप्रेझेंट करतो. म्हणजे आज जर तुम्ही बघाल तर आता MD college जे आहे आपलं फेमस, त्या MD कॉलेजच्या रस्त्यावरती कितीतरी मुलं तुम्हाला तरुण अशी सापडतील की जी स्टार्टअप, त्यांना काहीतरी स्वतःचा बिझनेस करायचा आहे आणि they end up something like की वडापावची गाडी टाकली आहे, कोल्ड कॉफीची गाडी टाकली. आणि त्यांचे तुम्ही जर त्यांची हिस्ट्री काढायला गेलात तर त्यांचे आजोबा किंवा म्हणजे त्यांच्या आधीच्या आधी पिढी, म्हणजे त्यांच्या आधीच्या दोन पिढ्या किंवा आधी काय म्हणतात आधीच्या काही पिढ्या या गिरणी कामगार होते आणि त्यांची ही तिसरी पिढी आहे जी माझ्यासोबत मोठी झाली लहानाची. तर त्यांचं म्हणणं, त्यांचं जगणं, त्यांच्या आयुष्यातलं संगीत आणि म्हणजे आपण म्हणतो ना की हे सगळी जी परिस्थिती आत्ता जी सोशो पॉलिटिकल आहे ही रोजच्या रोज बदलते, नवीन गोष्टी. आपण आज इंस्टाग्रामसारखं एखादा ॲप उघडलं की आपण बघतो अरे कितीतरी नवीन गोष्टी आलेल्या असतात, AIचं खूप नवीन काय काय गोष्टी येत आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टींना रिप्रेझेंट करणारा हा तरुण आहे जो ह्या सगळ्या पेचात अडकला आहे की स्टार्टअप करायचा, स्टार्टअप इंडियामध्ये स्वतःचं काहीतरी करायचं आहे, पण मग ते करण्यासाठी कशा पद्धतीने करायचं आहे आणि कम्युनिटीला धरून करायचं आहे, कम्युनिटीसोबत गद्दारी न करता करायचं आहे, आणि बाकी त्याच्यासोबत काय घडतं, कसं घडतं, हे सगळं नाटक बघायला याल तेव्हा तुम्हाला तो अनुभव मिळेलच. बेसिकली ह्या पूर्ण नाटकाचा जो अनुभव आहे हा अनुभव आत्ताची जी जेन्झी आणि अल्फा ही जी जनरेशन आहे त्यांना डोळ्यासमोर ठेवून केलं आहे. पण आम्हाला असा आता प्रयोग करताना लक्षात येतं की जेन्झी आणि अल्फा तेवढेच इक्वली आधीच्या पिढ्या पण त्याला अट्रॅक्ट होतात, जी खूप चांगली गोष्ट आहे. आमच्यासाठी सरप्राईज आहे ते. आणि आता आनंदाची गोष्ट ही आहे, जी आजचं निमित्त आहे, ज्या निमित्ताने आम्ही भेटलो आहे, ते असं की jigisha आणि ashtvinayak ह्या दोन खूप जुन्या, ज्यांना स्वतःची अशी लेगसी आहे आणि मोठ्या नावाजलेल्या नाट्यसंस्था व्यावसायिक रंगभूमीवरच्या, यांनी आमचं नाटक पुढच्या काही प्रयोगांसाठी प्रेझेंट केलं आहे. आणि त्याबरोबरीने अंकुश दादा, ankushchaudhary ऑलरेडी आम्हाला गेल्या काही प्रयोगांपासून तो आमच्यासोबत आम्हाला मदत करतो, आमचा तो प्रेझेंटर आहे. सो हे तीन आता एकत्र, हे तिघं एकत्र आलेत आणि त्यांनाही ते जाणवलं आहे की आतनं काहीतरी आम्ही आतून म्हणू पाहतोय आणि पोचवण्याचा प्रयत्न करतोय जास्तीत जास्त. सो त्यांच्या ह्या म्हणजे काय म्हणतात की त्यांच्या या जेस्चरसाठी आम्ही कायम ऋणी असू ॲज अ टीम, मी स्वतः कायम ऋणी असेन. कारण आम्हाला तेच असतं ना की नाटक जेव्हा करत असतो, जेव्हा असं काहीतरी आपण नाटक करत असतो की ज्याच्यात थोडासा जास्त खर्च आहे, त्याच्या प्रयोगाचा खर्च थोडा जास्त आहे, अरे हे पोचवायचं कसं, म्हणजे अगदी पेपर ॲड द्यायची तरी पण त्यासाठी पण आमच्याकडे बजेट नसायचं. सो आम्ही आत्तापर्यंत सोशल मीडिया कॅम्पेनिंग करायचो. सो त्या बजेटला घेऊन जे काही कन्स्ट्रेंट्स येतात ते खूप गोष्टी काय म्हणतात, आम्ही स्ट्रेस फ्री होतो कंप्लीट या पूर्ण गोष्टीतनं, जेव्हा असे तीन काय म्हणतात त्याला की स्ट्रॉंग पिलर्स उभे राहतात आमच्यासाठी. सो ती खूप आनंदाची आणि ब्लेस्ड गोष्ट वाटते मला. So thank you so much, तुम्ही सगळे आलात, तुम्ही आलात गणेश सर एस्पेशली तुम्ही इथे आलात आणि हे नाटक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आता येत्या 18, 19 आणि 20 एप्रिल या 3 दिवशी आम्ही मुंबईत याचे शुभारंभ करतोय, म्हणजे या टूरचा शुभारंभ करतोय. 18 तारखेला ठाण्याला, 19ला मुलुंडला, 20 तारखेला इथे यशवंतला असे प्रयोग आहेत. सो नक्की या आणि I am sure की तुम्हाला हा एक्सपिरियन्स नक्की काहीतरी देऊन जाईल. So thank you.
आणि निश्चितपणे आपण त्यांच्याशी उभे राहणार आहोत, त्यांच्या पाठीशी भक्कमपणे. आणि आपण स्वामीचरणी पण प्रार्थना करूया की नाटकाला खूप छान यश मिळू दे. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शुभंकर, पुन्हा एकदा अभिनंदन, शुभेच्छा.